लवंग हा आपल्या स्वयंपाकघरातील एक अत्यंत उपयुक्त आणि औषधी मसाला आहे, ज्याचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर शरीराला विविध प्रकारे बळकट करण्यासाठी केला जातो. विशेषतः पुरुषांच्या आरोग्यासाठी लवंग अनेक पद्धतीने फायदेशीर ठरते. लवंगमध्ये zinc, copper, magnesium, vitamin B, vitamin C आणि शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराच्या अनेक कार्यांमध्ये मदत करतात. लवंग यकृताच्या कार्यासाठी, मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी, रक्ताभिसरणासाठी, यौन स्वास्थ्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फार उपयोगी आहे. यामध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्मामुळे दातदुखी, मसुड्यांची सूज आणि तोंडाची दुर्गंधी यावर त्वरित आराम मिळतो. सर्दी, खोकला, गळ्याची खवखव यासाठी सुद्धा लवंग उपयुक्त आहे. लवंग उकळून त्याचा काढा पिल्यास किंवा गरम पाण्यात टाकून गरारे केल्यास घशाला आराम मिळतो. मधुमेह असणाऱ्यांसाठी लवंग फायदेशीर ठरते, कारण ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि मानसिक थकवा दूर करण्यासाठी देखील लवंग उपयुक्त आहे. त्वचेसाठी लवंग तेल वापरल्यास मुरुम, जळजळ, इन्फेक्शन यासारख्या समस्या दूर होतात. पुरुषांसाठी विशेषतः लवंग अत्यंत फायदेशीर ठरते. आयुर्वेदामध्ये लवंगचा वापर अनेक शतकांपासून पुरुषांच्या यौन क्षमतेसाठी केला जातो. यामध्ये असलेल्या पोषक घटकांमुळे लिबिडो सुधारतो, वीर्य गुणवत्ता सुधारते, प्रीमॅच्युअर एजॅक्युलेशन आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यासारख्या समस्यांपासून सुटका मिळू शकते. याशिवाय लवंग पचनतंत्र सुधारते, अपचन असेल, गॅस, ॲसिडिटी हे कमी करते, ज्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा वाढते. रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करून इरेक्शनमध्ये मदत होते, जे पुरुषांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. लवंग मानसिक तणाव कमी करते, नैराश्य दूर करते आणि झोपेमध्ये सुधारणा करते. पुरुषांमध्ये अनेकदा मानसिक दडपण असते, त्यामध्ये लवंगचा समावेश केल्यास मनशांती मिळू शकते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी लवंग हे उत्तम टॉनिक आहे. नियमित प्रमाणात लवंग घेतल्यास वारंवार सर्दी, खोकला किंवा इतर संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण मिळते. हृदयाच्या आरोग्यासाठीही लवंग महत्त्वाची भूमिका बजावते. हे रक्तदाब नियंत्रित करते, हृदयविकाराचा धोका कमी करते. लवंगमध्ये असलेले कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडे मजबूत करतात, जे वय वाढल्यावर पुरुषांमध्ये होणाऱ्या हाडांच्या समस्यांपासून बचाव करतात.
लवंगचा उपयोग कसा करावा तर तुम्ही त्याचा चहा बनवू शकता, काढा बनवू शकता, पावडर करून ती मधामध्ये मिसळून घेऊ शकता किंवा अगदी थोड्या प्रमाणामध्ये रोज रिकाम्या पोटी चावून खाऊ शकता. लवंग तेल डोक्याला किंवा त्वचेला लावल्यास वेदना कमी होतात. थंडीच्या दिवसामध्ये शरीर उबदार राहतं, मात्र याचं प्रमाण जास्त झाल्यास पोटामध्ये जळजळ, गॅस होऊ शकतो. म्हणून रोज एक ते दोन लवंग पुरेसं आहे. एखाद्याला ॲलर्जी असल्यास डॉक्टरांचा सल्ला हा आवश्यक आहे. लवंग एक प्रभावी, स्वस्त आणि सहज उपलब्ध असणारा आरोग्यवर्धक मसाला आहे, जो पुरुषांच्या एकंदर आरोग्यामध्ये क्रांतिकारी बदल घडवू शकतो. त्यामुळे आजपासूनच लवंग आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये समाविष्ट करा आणि त्याचे फायदे अनुभवा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.